शिवप्रहार संघटना आयोजित शिवजयंती उत्सवात शनिवारी सायंकाळी शिवशाहीर इंजिनियर मुकुंदा भोर यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम झाला. छत्रपती शिवरायांना अभिवादन करणाऱ्या वीरश्रीयुक्त पोवाड्यांना उपस्थितांनी मनापासून दाद दिली.
आऊसाहेबांनी एकच कानाखाली लगावली आणि विचारलं, काय करत होता शिवबा राजे? गाल चोळत एवढेसे शिवबा राजे म्हणताय. अहो आऊसाहेब, व्यंकोजी राजे म्हणाले होते बाई कशी नाचती बघायला चला, म्हणून गेलतो. पुन्हा एक कानाखाली लगावली आणि सांगितलं, लक्षात ठेवा शिवबा राजे, आम्हाला या महाराष्ट्रामध्ये माता माऊल्यांना वाचवणारा शिवाजी घडवायचा आहे, नाचवणारा नाही. हे असले संस्कार आमच्या आऊसाहेब जिजाऊंनी या लहानशा पोरांवरती केले. आऊसाहेबांनी त्यांच्या छोट्या शिवबाला शिवाजी महाराजांचं ध्येय लहानपणी लिहून दिलं. लिहून काय लिहिलं आऊसाहेबांनी? आऊसाहेबांनी लिहिलं, प्रतिभा चंद्रलेखे व वर्धिष्णु विष्णु वंदिता सहस्नो शिवस्तेषा मुद्रा भद्राय राजते. शिवाजी राजा, हे तुझं ध्येय आहे की मोठं झाल्यानंतर तुला असं स्वराज्य निर्माण करायचं आहे की ज्या स्वराज्याला नुसत्या महाराष्ट्राने नाही, भारताने नाही, तर या विश्वानं वंदन केलं पाहिजे. असलं स्वराज्य शिवाजी राजा तुला घडवायचं आहे. आम्ही आमच्या पोरांना हे शिकवलं पाहिजे. राजे एक एक सवंगडी राजे जमवत होते, एक एक लहान लहान सवंगडी राजे जमवत होते. आणि ते कशा प्रकारे? मावळे होते बघा बच्चे, लहान लहान सवंगडी मावळे होते बघा बच्चे, पण दिलाचे सच्चे, दिलाचा सच्चा मावळा राजांनी जमा केला. मावळे होते बघा बच्चे, दिलाचे सच्चे, नव्हते कुणी कच्चे. शिवबाचा शब्द जीव की प्राण,
शिवबाचा शब्द जीव की प्राण, शिवबाचा शब्द जीव की प्राण,
शिवबाचा शब्द जीव की प्राण. यांना शिवाजी महाराजांचा शब्द जीव की प्राण होता. भगव्याच्या साठी लावती प्राण, भगव्याच्या साठी लावती प्राण, स्वराज्याचा हे राखती मान जिरहाजी.
स्वराज्याचा हे राखती मान जिराजी, स्वराज्याचा हे राखती मान जिराजी.
असला एक एक मावळा राजांनी जमा केला. राजांच्या फौजेत कुणीच कच्चे नव्हते.
एक एक मावळा राजे जमा करत होते. दिलदार आमचे मावळे. मी नेहमी आता इथून पुढे एक उदाहरण सांगत असतो की माग माग नगर शहरामध्ये फार मोठी एक घटना घडली. मावळा कसा असायला पाहिजे? एका ढाण्या वाघ्यावर 20-22 पिसाळलेल्या कुत्र्यांनी हल्ला चढवला होता आणि त्यावेळी आमचा एक सच्चा जिगरबाज मावळे काही आहे का? कुणाल गायकवाड इथं आहे का दादा? कुणाल गायकवाड कुणी मावळा असेल तर त्यानं उभं राहावं. या आमच्या मावळ्यांनी, जिगरबाज मावळ्यांनी 10-12 या विकृतींना तोंड द्यायचं काम आमच्या एकट्या पठ्ठ्यानं केलं. आणि म्हणूनच म्हणतो, मराठ्याची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला. हे मराठ्याची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला. सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या जगताला.